नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण बीटापासून एक Healthyrecipe बघणार आहोत, ती म्हणजे बीटाचीकोशिंबीर आणि बीटाचं रायतं. आज आपण इथे उकडलेल्या बीटापासून दोन प्रकार बघणार आहोत. हे अत्यंत हेल्दी आहेत आणि खूप छान लागतात, अगदी झटपट होतात. रायतं तुम्ही पुलावबरोबर सुद्धा देऊ शकता, कोशिंबीर तुम्ही पानात डाव्या बाजूला पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता. या दोन्ही गोष्टी अगदी झटपट होतात. तर ह्याच कोशिंबीर आणि रायत्याची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. आज आपण बीटापासून दोन प्रकारच्या गोष्टी बघणार आहोत, ती म्हणजे बीटाचीकोशिंबीर आणि बीटाचं रायतं. या दोन्ही गोष्टी खूप मस्त लागतात, अगदी झटपट होतात. कधी कधी त्याच त्याच भाज्या खाऊन सुद्धा आपल्याला कंटाळा येतो, तर डाव्या बाजूला पानामध्ये वाढण्यासाठी आपण ही कोशिंबीर नक्कीच बनवू शकतो, रायतंसुद्धा आपण हे करू शकतो. त्यासाठी इथे मी एक मोठं उकडलेलं बीट घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे छोटी बीट असतील तर 3 घेतलीत तरी चालतील, 3 किंवा 4 घेतलीत तरी चालतील. माझ्याकडे इथे एक मोठं बीट होतं म्हणून मी इथे एकच घेतलेलं आहे. आता आपण याची सालं काढून घेऊया. आपण इथे आता सुरीने हा जो पुढचा भाग आहे हा काढून टाकणार आहोत आणि हे पाठचा जो भाग आहे तो सुद्धा हलकासा काढून टाकणार आहोत. आता आपण ह्याचं हे साल काढून घ्यायचं आहे. हे उकडलेलं असल्यामुळे ह्याचं साल हे लगेच निघतं. आपलं इथे साल काढून झालेलं आहे. आता आपण हे जे बीट आहे हे किसून घेऊया. तर इथे मी किसणी घेतले. आता आपण हे बीट किसून घेणार आहोत. आपलं बीट इथे किसून झालेलं आहे. आता आपण या किसलेल्या बीटाचे दोन प्रकार करणार आहोत, एक बीटाचीकोशिंबीर आणि एक बीटाचं रायतं. तर आता आपण अर्ध्या बीटाची आधी कोशिंबीर करून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आता मी हे किसलेलं जे बीट आहे यातलं अर्धच बीट घेणार आहे. तर इथे आपण अर्ध बीट किसलेलं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण कोशिंबिरीला जनरली साखर घालतात, पण बीट जर भरपूर गोड असेल तर साखर नाही घातलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं, 2 टेबलस्पून भाजलेलं दाण्याचं कूट. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला या कोशिंबिरीला फोडणी घालायची आहे. तर आता आपण ही फोडणी तयार करून घेऊया. आपली पळी इथे चांगली तापलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून तेल. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 1 हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपल्याला इथे गॅस हा बंद करायचा आहे, नाहीतर फोडणी ही जळू शकते. आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून हिंग. आपली फोडणी झालेली आहे. आता आपण ही जी झालेली फोडणी आहे ही या कोशिंबिरीला घालणार आहोत. थोडंसं बीट हे आपण या फोडणीत घालायचं आहे, म्हणजे याला जी फोडणी चिकटलेली असेल ती सगळी निघून येईल, म्हणजे वाया जाणार नाही. तर आता आपली कोशिंबीर झालेली आहे. आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणी ही व्यवस्थित लागली जाईल. यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आपली इथे बीटाची कोशिंबीर ही तयार झालेली आहे. तर आता आपण बीटाचं रायतं बनवायला घेऊया. तर आता बीटाचं रायतं बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. यामध्ये आता आपण हे अर्ध किसलेलं जे बीट होतं ते सगळं घालून घ्यायचंय. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 टीस्पून साखर, चवीनुसार मीठ, 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचं कूट. आपण इथे दाण्याचं कूट हे बाइंडिंगसाठी वापरलंय, म्हणजे कोशिंबीर अशी छान मिळून येते. पण जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण ह्याने चव खूप मस्त येते. आणि यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे अर्धा कप घट्ट दही. यानंतर आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे रायतं मस्त लागतं, अगदी झटपट होतं. हे दोन्ही बीटाचे प्रकार खूप छान लागतात आणि अत्यंत हेल्दीसुद्धा आहेत.
तर आता आपल्या इथे हे मिक्स करून झालेलं आहे. आपल्या इथे बीटाचं रायतं हे तयार झालेलं आहे. तर आपल्या इथे बीटाची कोशिंबीर आणि बीटाचं रायतं हे दोन्ही तयार झालेलं आहे. या दोन्ही गोष्टी खूप मस्त लागतात, झटपट होतात. रायतं तुम्ही पुलाव बरोबर सुद्धा देऊ शकता, कोशिंबीर पोळीबरोबर खाऊ शकता, रायतं सुद्धा पोळीबरोबर खाऊ शकता. या दोन्ही गोष्टी मस्त लागतात. तर आता आपल्या इथे बीटाची कोशिंबीर आणि बीटाचं रायतं हे तयार झालेलं आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.